दाखव कधी इथं.
लाईट.
लाईट लावू का? हो का?
कशी आले कमेंटमध्ये सांगा.
अजून लावायला लागले म्हणजे अजून?
ना, आता बोट रंगवायचे नुसते.
बोटं रंगवायचेत का? अच्छा. बघा कुठं नाही काय ना.
कमेंटमध्ये सांगा कशी आले. उद्या नागपंचमी म्हणून काढायला लागले.
आणि मी कधी काढू?
तू संध्याकाळी ना.
ही मेहंदी बरं का 20 रुपयाची मेहंदी आहे ही. 20 रुपयाचं कोण आहे हा, पण लगेच रंगतो बरं का. 15 मिनटं सांगितल्यात त्यांनी. बघूत आता मी संध्याकाळी अजून एक आणते आणि 15 मिनटात काढून मग धुवून घेते.
मी रात्रभर ठेवणार आहे. काळे बिळे पण.
ठेव. ठेव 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 बाई. चला, मेहंदी तर मस्त काढली बघा दीदीने.
मीच काढल्या का मनाने ते पण.
हा, मनानेच काढते पण चांगली काढली. चला, मला तर नाही जमत बाबा मेहंदी एवढं. मस्त काढली बघा. परत चला, आपल्याला काम आहेत भरपूर. कामं म्हणजे आता तू काही काम करणार नाही, पण माझ्याबरोबर तर चल का मी जाऊ एकटी?
नाही, येते ना.
ठीक आहे. इकडे दाखव तोंड. जेवले नाही काय नाही बघा.